तर मंडळींनो, हे जे तुम्हाला समोर झाड दिसतंय ना, तर हे झाड या आमच्या सड्यावरचं सगळ्यात महत्वाचं झाड आहे. कारण हे बघा, आता आपल्या हातामध्ये आहे आपला करवंदाचा खोगा आणि समोर बघू शकता. तर विषय कसा माहितीये का ना, दरवर्षीप्रमाणे ना, दरवर्षी म्हणजे काजूच्या बागेत जास्त काजू लागतात, पण ह्या वर्षी काजूच नाही आहेत. पाठी बघू शकता, हा तुरा आहे ना काजूचा, हा बघा पूर्णपणे जळून गेला, हा बघा पूर्णपणे हा झाला. तर मंडळी नमस्कार, मी निखिल पर्वते स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळींनो, आता आपण निघालो आपल्या काजूच्या बागेमध्ये. तर आपल्यासोबत आहे आज आपला छोटा भाऊ रिषभ. तर वाजले सकाळचे 9:30, म्हणजे 9, 8:30, 8:30 काहीतरी वाजले असतील, सोडा तेवढे वाजलेत. काजूच्या बागेत जाऊन बघायचंय की आपल्या किती साऱ्या काजू भेटतात त्या आपल्याला, कारण काजूचा सीझन हा जवळपास आपल्याकडे संपत आलाय. इथंच जमलो, इथं अजून आपल्याला पूर्ण घाटी चढायची. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटतं. तर आजची ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि ही व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदरच सांगतोय की आजच्या या व्हिडिओमध्ये एक प्रमोशन ॲप असेल, तर तो फक्त ॲप तुम्ही डाउनलोड वगैरे काहीच करू नका, फक्त बघा ती व्हिडिओ आणि सोडून द्या. डाउनलोड वगैरे करण्याच्या भानगडीत पडू नका. तर आजूबाजूला तुम्हाला ना किर्र असा आवाज येत असेल, तर हे छोटे जे पक्षी असतात ते आता ओरडत असतात या टायमिंगला. तर जास्त वेळ नाही घालवता चला तर आजची व्हिडिओ स्टार्ट करूया. अरे बघा, हे आपलं दरवर्षीचं सगळ्यात फेवरेट झाड, पण याच्यावर सध्या आंबे कमी धरले. बघूया, ह्याला भेटला वाटतं एक. तर म्हणजे हा बघा पिवळसर आंबा, एक नंबर रे बाबा. हा बघा भेटलेला आहे, नशीब चांगलं आहे आपलं. धर हे धर हे धर, खा तू. तर ह्या आंब्यावरचा आंबा आहे ना, एकदम भारी लागतो खायला सुद्धा, नशिबान भेटतात एकात दुसरा. तर म्हणतात ना, शेवटी आपण पोहोचलोय सड्यावरती. आजूबाजूला एकदम ना पूर्णपणे काय सांगू तुम्हाला, सगळीकडे हिरवं दिसतंय, अर्ध्या साईडला गवत सुकलेलं दिसतंय. तर म्हणताय ना, आपण आता काजूच्या बागेपर्यंत जात होतो, तेवढ्यातच ना इथं आपल्याला एक फळ भेटलंय बघा. या फळाला तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये सांगा. तुटत नाही रे. हे बघा, बॉल प्रमाणे आकार आहे एक. तर याला तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये सांगा. तर हे झाड सुद्धा कसलं आहे ते पण समजत नाही आपल्याला. चला पटपट जाऊया. मस्तपैकी आहे बघा आकार एकदम त्याचा. तर हे बघा, ही जी जाळी दिसते ना तुम्हाला, तर या ठिकाणी एक आतमध्ये इथं एक मोठं वडाचं झाड होतं, पण ते तुटून गेलेलं आहे. तर इथं आपली ना पहिली करवंदाची जाळी आहे. हे बघा, पिकलेली करवंद भेटली शेवटी. हे बघा, एक नंबर. खाऊया आधी पटपट.
तर मंडळी शेवटी पिकलेली करवंद आपल्याला भेटले तिथं. हे बघा, तिकडं सुद्धा आहे, तिकडं सुद्धा आहे, तिकडं सुद्धा आहे. तर ती काढूया पटपट. तर या वर्षीची आपली पहिली पिकलेली करवंद आहे बोलू शकतो आपण. <clears throat> तर खोक्यासाठी पानं, तर खोका म्हणजे काय, तर करवंद ठेवण्यासाठी आपण या पानांचा वापर करतो, या झाडाच्या पानांचा. चला तर मंडळींनो, आता आपला खोका बनला, पण ही थोडी पानं आहेत ना, थोडी नरम नरम वाली पानं आहेत. चल टाक, चल पटपट टाक, आधी तू खाऊ नकोस, आधी ह्याच्यात टाक पटपट. हा, तर ही बघा किती करवंद लागले तिथं. तर पटपट काढूया आपण करवंद सगळीच्या सगळी. तर मंडळींनो, तुम्ही सुद्धा अशी करवंद आहेत ना या आपली या खोक्यामध्ये अशी म्हणजे सर्व एकत्र काढून घरी न्यायचा अनुभव तुम्ही घेतला असेल. तर हे बघा, आता आपल्या हातामध्ये आहे आपला करवंदाचा खोका आणि समोर बघू शकता. तर विषय कसा माहिती आहे का, जेव्हा आपण संध्याकाळचं इकडे येतो ना तेव्हा एकदम भारी अशी मजा असते, कारण संध्याकाळी ऊन नसतं एवढं आणि जेव्हा तो सनसेट पॉइंट असतो ना तो एकदम भारी दिसतो. आणि त्या साईडला बाकीची गाव आहे ते बघा त्या साईडला. तर ह्या साईडला आपला गडगा आहे. गडगा म्हणजे आपली काजूची बाग आहे, आमच्याकडे गडगा बोलतात. तर पटपट जाऊया आपल्या गडग्यामध्ये. तर मंडळींनो, हे जे तुम्हाला समोर झाड दिसतंय ना, तर हे झाड या आमच्या सड्यावरचं सगळ्यात महत्वाचं झाड आहे. कारण झाडाचा आकार बघा एकदम असा गोल आहे, गोल. आणि याच्या खाली ना एकदम, थांबा तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी एकदम बसून मजा घ्यायची, म्हणजे बसून राहायची मजा वेगळी आहे. हा बघा, या ठिकाणावर एकदम शांतपणे गारगार असं वातावरण आहे. तर इथं बघा, गेल्या वर्षीची पार्टी आम्ही या ठिकाणी केली होती. आणि हे बघा, इथं ना एक छोटं म्हणजे या झाडाला असं मानलं जातं. तर इथं जे गुराखी येतात ना, म्हणजे गुरं वगैरे घेऊन, तर या ठिकाणी एकदम निवांत बसतात, पार्टी वगैरे करतात आणि इथं पूजा वगैरे करतात, देव वगैरे. तर हे बघा, इथं देव असा आहे. तर हे झाड आपल्या या सडासाठी खूप इम्पॉर्टंट असं झाड आहे. तर त्या साईडला बघा, त्या साईडला तिकडची गाव आहेत बाकीची सगळी, आणि हे इकडं आपलं सगळं असं सड आहे.
आणि या झाडावर आपल्याला महत्वाचं म्हणजे हे बघा, कैऱ्या लागल्यात मस्तपैकी, आंबे बिंबे. तर हे सर्वात महत्वाचे आहेत, कारण हा झाडाचा जो चव आहे ना ते एकदम भन्नाट आहे. बाकीच्या आंब्यांपेक्षा ह्याची चव भन्नाट आहे एकदम. तर या साईडला आहेत ना आपले पाच पांडवांचे पाय आहेत असं आमच्या गावकऱ्यांनी सांगितलं होतं. तर त्याची व्हिडिओ आपण टाकल्या आपल्या चॅनलवर, पण ती व्हिडिओ खूपच जुनी आहे. म्हणजे जेव्हा पहिला आपला नवीन व्हिडिओ होता ना, म्हणजे पहिल्या 2-3 व्हिडिओमध्ये तर त्याची व्हिडिओ असेल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवतो, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि पाच पांडवांचे पाय आणि पांडवांच्या चुली असं या ठिकाणी गृहीत केलं होतं, तर ते तुम्ही बघा जाऊन नक्कीच. काजू झाल्याचा फायदाच वाटत नाही, कारण हे बघा आल्या आल्या पहिले एकच बोंड दिसलं फक्त. ना दरवर्षीप्रमाणे ना, दरवर्षी म्हणजे काजूच्या बागेत जास्त काजू लागतात, पण ह्या वर्षी काजूच नाही आहेत. पाठी बघू शकता, हा तुरा आहे ना काजूचा, बघा पूर्णपणे जळून गेला बघा, पूर्णपणे हा झाला. या साईडला या म्हणजे ह्या काजूवर काय सुद्धा काजू नाही आहेत आपल्या. तर जास्तीत जास्त 1-2 किलो काजू भेटतील. काय करूया, पटपट काजू काढूया आणि नंतर एकत्र गोळा करून नंतर मग सर्व आपण खुटूया. खुटूया म्हणजे काजूची बिया वेगळ्या करूया, म्हणजे काजू वेगळ्या करूया आणि काजूची बोंड वेगळं करूया. तर काजूच्या बोंडांचा आपल्याकडे काय उपयोग होत नाही, तर झाला तर उपयोग म्हणजे तो उपयोग असतो, पण तो आपण युट्यूबच्या माध्यमातून दाखवू शकत नाही. तुम्हाला समजलं असेल काजूचा बोंडांचा उपयोग काय असतो. तर अजून काय उपयोग असेल तुमच्याकडे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ह्याचा उपयोग याच्यासाठी होऊ शकतो म्हणून. तर विषय कसा आहे, पटपट काजू काढून घेऊया आधी. आपला छोटा भाऊ पटपट झाडावर चढला सुद्धा, कारण त्याला काजू काढण्याची इतकी आवड आहे ना, तो झाडावर चढला सुद्धा. हा बघा पाठी बघू शकता, हा बघा एकाच दुसरं काजूचा बोंड आपल्याला फक्त बघायला भेटते. बघा या झाडावर इथे एक आहे, इथं पडलं, इथं एक तर पडलेलं आहेच. काजूवर बघा एक सुद्धा काजू नाही. तर गेल्या वर्षी ही काजू धरली होती ना एक नंबर, तर ज्यावेळी यायचो तेव्हा भरपूर अशा भेटायच्या, तर या वर्षी तर काहीच दिसत नाही. हे बघा पूर्ण काजूच्या काजूवर, म्हणजे काजूवर एक सुद्धा आपल्याला बोंड काजूचा बघायला भेटत नाही. तर हे बघा मंडळींनो, आपण एका तासामध्ये जवळपास एवढ्या म्हणजे 7 ते 8 काजू आहेत आमच्या बागेमध्ये. तर एवढा काजू गोळा केला, ही पण होत पिशवी. तर एवढा काजू म्हणजे बोंड गोळा केलेत. आता तर त्यांच्या काजू वेगळ्या करूया आणि बोंड वेगळी करूया. तर मंडळी शेवटी आपलं झालेलं आहे, बोंड वेगळी केली आणि याच्या आतमध्ये बघा, या पिशवीच्या आपल्याला आतमध्ये भेटलेल्या आहेत काजू. या बघा, एवढ्या आपल्याला काजू, एवढ्या आपल्याला काजू भेटल्या. तर आता जाऊया लगेच घरी. तर मंडळी ना आपल्याकडे ना म्हणजे सध्या काजू कमी आहेत, जास्त एवढ्या काजू लागल्यात नाही. म्हणजे काजूचा सीझन आपला जो होता ना, काजूचा सीझन तो पूर्णपणे कंप्लीट झालाय. आता काजू म्हणजे संपत आल्यात. तर आता म्हणून आम्ही दोघं जण आलो होतो. तर आजची ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.